नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय विज्ञान यातील दुसरा पाठ आरोग्य व रोग या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूयात, या पाठामध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहोत. रोग कशामुळे होतात, आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे, रोग टाळण्यासाठी कोणते प्रतिबंधक उपाय केले पाहिजे, या सर्व गोष्टी आपण या पाठामध्ये शिकलेलो आहोत. या पाठामध्ये आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत आणि त्यांची उत्तरे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सुरुवातीला पाठातील प्रश्न व त्यांची उत्तरे घेतलेली आहेत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. तर चला तर मग पाहूया. एक, आजारपणामुळे तुम्ही कधी शाळेतून सुट्टी घेतली आहे का? तर सर्वांनी कधी ना कधी आजारपणामुळे सुट्टी घेतलेलीच असेल, म्हणून याचं उत्तर येईल हो, घेतली आहे. दुसरा प्रश्न आहे, आपण आजारी पडतो म्हणजे नेमकं काय होतं? उत्तर पाहूया. आजारी पडल्यानंतर अशक्तपणा येतो, ताप येतो, डोकं दुखतं, तसंच झोपून राहावंसं वाटतं. तिसरा प्रश्न आहे, आजारी पडल्यानंतर कधी कधी औषधोपचार न घेताही आपणास काही काळानंतर बरे वाटायला लागते, तर कधी कधी डॉक्टरांकडे जाऊन औषधोपचार घ्यावा लागतो, असे का होते? उत्तर आहे, काही आजारांवर नियंत्रण आणण्यासाठी आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती पुरेशी असते, मात्र काही आजार हे जास्त तीव्र स्वरूपातील असतील तर मात्र आपल्याला डॉक्टरांकडे जावेच लागते. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या रोगांचा प्रसार कोणत्या माध्यमांद्वारे होतो? पृष्ठ क्रमांक सहा वरती हा प्रश्न आहे. कावीळ, मलेरिया, खरूज, क्षय, डेंग्यू, अतिसार, नायटा, स्वाईन फ्लू. तर हे रोग कशामुळे होतात किंवा यांच्या प्रसारांचं माध्यम आपल्याला सांगायचं आहे. तर कावीळ पाण्यामार्फत, दूषित अन्न तसेच दूषित रक्तामार्फत होतो. मलेरिया डासांमार्फत होतो. खरूज ही खरू खरुजेचा किडा संपर्कात आल्याने होतो. क्षयरोग रोग्याच्या थुंकीतून, हवेमार्फत किंवा संपर्कातून होतो. डेंग्यू डासांच्या चावण्यामुळे होतो. अतिसार दूषित अन्न व दूषित पाण्यामार्फत होतो. नायटा संपर्कजन्य आहे. कवकांचा त्वचेला संपर्क झाला की तो होतो. आणि स्वाईन फ्लू हा स्वाईन फ्लू रोगांचे विषाणू असलेल्या दूषित हवेमुळे होतो.
आता पुढचा प्रश्न आहे, रोगजंतू म्हणजे काय? उत्तर आहे, रोगकारक सूक्ष्मजीवांना रोगजंतू असे म्हणतात. तिसरा प्रश्न, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर आहे, जे रोग एकापासून दुसऱ्याला होतात त्यांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. इंटरनेट माझा मित्र यामध्ये आपल्याला कोणते प्रश्न दिलेले आहेत? एक, कांजिण्या म्हणजे चिकन पॉक्स या रोगाची माहिती, कारणे, लक्षणे व उपाय शोधा. उत्तर आहे, कांजिण्या हा रोग इंग्रजीमध्ये चिकन पॉक्स या नावाने ओळखला जातो. हा रोग प्रामुख्याने लहान मुलांमध्ये होतो. हा आजार एकदा येऊन गेला की परत होत नाही, पण काही व्यक्तीमध्ये हे विषाणू सुप्तपणे असतात व कालांतराने ती व्यक्ती प्रौढ झाली की नागिन या रोगांद्वारे ते विषाणू प्रकट होतात. या रोगामुळे एक ते दोन दिवसात अंगावर पुरळ उठते, थंडी वाजते, पाठदुखी, खोकला, सर्दी, डोळे लाल होणे इत्यादी गोष्टींचा त्रास होतो. या रोगामुळे अंगावर पुरळ उठते. पुरळ छाती, पोट यावर जास्त असते व पुरळाची सुरुवात लालसर रंगाने होते, नंतर त्यात पाणी भरते, नंतर पू होतो व त्यानंतर खपली धरली जाते. हा रोग विषाणूजन्य असल्यामुळे उपचार मुख्यत्वे तापावर करावे लागतात. तसेच हा रोग झालेल्या व्यक्तीचा संपर्क इतरांना होऊ न देणे, तसेच या रोगाविषयी प्रतिबंधक लसीकरण करून घेणे जास्त फायद्याचे ठरते. कांजिण्या या रोगासाठी प्रतिबंधात्मक लसी आहेत. दुसरा प्रश्न आहे, अधिक माहिती घ्या. यामध्ये अ पल्स पोलिओ अभियान आणि आ डब्ल्यू एच ओ या दोनही विषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. सुरुवातीला आपण अ पल्स पोलिओ अभियान याविषयी माहिती घेऊया. याचं उत्तर पाहूया. पल्स पोलिओ अभियान हे शासनामार्फत जा राबवले जाणारे अभियान आहे. पोलिओ रोग असा आहे की त्यामुळे कायमस्वरूपी अपंगत्व येते, म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या अभियानाअंतर्गत पाच वर्षाखालील प्रत्येक बालकाला वर्षातून डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यात पोलिओचे दोन थेंब तोंडाद्वारे पाजले जातात. आज पोलिओ भारतातून जवळपास नष्ट झालेला आहे. याविषयी अभिनेते, सामाजिक कार्यकर्ते, समा समाजातील नामवंत व्यक्ती ह्या प्रबोधन करून जनजागृती करण्यास मदत करतात.
आ डब्ल्यू एच ओ याविषयी माहिती द्यायची आहे. उत्तर पाहूया. डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ही संस्था आरोग्यासंबंधी विविध समस्यांवर मदत करणारी आहे. भारतासह एकशे त्र्याण्णव देश या संघटनेचे सदस्य आहेत. या संस्थेची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली करण्यात आली. म्हणून सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. डब्ल्यू एच ओचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनेवा या शहरात आहे. या संघटनेचे भारताचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चित्रातील पाणी साठलेल्या वस्तू तुम्हाला कुठे कुठे आढळतात? उत्तर आहे, आपल्या घराच्या आजूबाजूला खड्ड्यांमध्ये, तसेच घरांच्या छपरावर ठेवलेल्या टायरमध्ये, टाकीमध्ये, फुलदाणीमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी पाणी साचून राहते. दुसरा प्रश्न आहे, चित्रावरून तुम्हाला धोक्याची कोणती कल्पना येते? उत्तर आहे, असे पाणी जर साठून राहिले तर डासांची निर्मिती होते व डासामुळे आणि दूषित पाण्यामुळे मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार होऊ शकतात. तसेच हे साथीचे रोग आहेत ते पसरत जातात, त्यामुळे सामाजिक आरोग्य धोक्यात येते. पुढचा प्रश्न आहे एक, शाळेमध्ये स्वच्छ हात उपक्रम का राबवला जातो? उत्तर आहे, हो, आपण सहजपणे कोठेही हात लावतो आणि त्यामुळे हाताला जंतुसंसर्ग होऊन ते सहजपणे आपल्या शरीरात प्रवेश करतात. ते टाळण्यासाठी स्वच्छ हात उपक्रम शाळेत राबवला जातो. दुसरा प्रश्न आहे, पावसाळ्यात पाणी उकळून का प्यावे? याचं उत्तर आहे, पावसाळ्यामध्ये पाणी दूषित होते कारण पावसाचे पाणी हे जलसाठ्यात मिसळताना माती, विविध कचरा त्यात मिसळला जातो. असे पाणी प्यायल्यामुळे विविध आजार होण्याची शक्यता असते. पाणी उकळले की त्यातील जंतू नष्ट होतात, म्हणून पावसाळ्यात पाणी उकळून प्यावे. पुढचा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न आहे हा, वैयक्तिक स्वच्छता कशी पाळता येते? याचं उत्तर आहे, आपण जेवणापूर्वी व जेवणानंतर तसेच शौचाला जाऊन आल्यावर हात स्वच्छ धुवायला हवेत. रोज आंघोळ करायला हवी. आपल्या आजूबाजूला असणारा कचरा हा कचरा कुंडीतच टाकायला पाहिजे. आपल्या सभोवतालचा परिसरही नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, उंदीर घुशींचा नायनाट करण्यासाठी तुमच्या घरी कोणते उपाय योजतात? उत्तर पाहूया. उंदीर घुशींचा नायनाट करण्यासाठी उंदीर किंवा घुशी मारण्याचे औषध वापरले पाहिजे. उंदीर किंवा घुशी औषध घातलेले अन्न खातात व मरतात, तसेच त्यांना अडकवण्यासाठी पिंजरे बसवले जातात. दुसरा प्रश्न आहे, पाळीव कुत्रे, मांजरे, पक्षी यांच्या आरोग्याबद्दल काळजी का घ्यावी लागते? उत्तर आहे, कारण मांजर, पक्षी, कुत्रे यांच्या आरोग्याची काळजी घेतली नाही तर त्यांना रोग होतील व विषाणूमार्फत त्या रोगांची लागण माणसांनाही होईल.
तिसरा प्रश्न आहे, कबुतरे, भटके प्राणी यांचा व मानवी आरोग्याचा काही संबंध आहे का? उत्तर आहे उत्तर आहे हो. कबुतरांच्या विष्ठेतून व सहवासातून श्वसनाचे रोग पसरतात. भटक्या प्राण्यामुळे अनेक संसर्गजन्य आजार पसरतात. त्याचबरोबर भटकी कुत्रे चावण्याची भीती असते. चौथा प्रश्न आहे, उंदीर, घुशी, झुरळे यांचा मानवाच्या आरोग्यावर काय परिणाम होतो? याचं उत्तर आहे, उंदीर हे उपद्रवी असतात, तर झुरळ, माशा, कीटक हे अन्नपदार्थावर बसून अन्न दूषित करतात व असे अन्न खाल्ल्याने आपण आजारी पडतो. पुढचा प्रश्न आहे, प्राण्यांच्या राहण्याच्या जागा, पिंजरे हे स्वयंपाकघर व जेवणाच्या ठिकाणी का असू नये? याचं उत्तर आहे, कारण प्राण्यांच्या राहण्याच्या जागा, पिंजरे हे स्वयंपाकघराच्या जवळ असतील तर त्यांच्यावरील काही कीटक वा जंतू हे त्या अन्नपदार्थावर बसतील आणि त्यामुळे विविध प्रकारचे रोग होण्याची शक्यता वाढेल. पुढचा प्रश्न आहे, रेबीज हा रोग कोणत्या लक्षणांद्वारे ओळखाल? प्रत्येक प्रश्नाच्या पुढे पृष्ठ क्रमांक दिलेला आहे, त्यामुळे तो एकदा व्यवस्थित बघून उत्तरे पाहून घ्या. उत्तर आहे, या रोगाची लागण झालेल्या व्यक्तीला दोन ते बारा आठवडे इतका वेळ ताप राहू शकतो. या रोगाने बाधित व्यक्तीला पाण्याची खूप भीती वाटते. या रोग्यांना चिंता, भ्रम, मेंदूमध्ये शिथिलता व झटकेही येऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, विना साखरेचा चहा घेणारी अथवा गोड पदार्थांचे सेवन टाळणारी व्यक्ती तुम्हाला माहिती आहे का? काय कारण असेल त्यामागे? पृष्ठ क्रमांक दहा वरती हा प्रश्न आहे. याचं उत्तर, कारण डॉक्टरांनी मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी गोड पदार्थ न खाण्यास सांगितलेले असते. स्वादुपिंडात निर्माण होणारे इन्सुलिन नावाचे एक संप्रेरक असते. हे संप्रेरक रक्तामध्ये असणाऱ्या ग्लुकोज शर्करेच्या प्रमाणावर नियंत्रित ठेवते नियंत्रण ठेवते. इन्सुलिनचे प्रमाण कमी झाले की शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही. याच विकाराला मधुमेह असे म्हणतात. पुढचा प्रश्न, गरीब रुग्ण महागडी औषधे विकत घेऊ शकत नाहीत, अशा वेळी त्यांच्यासाठी काही पर्याय उपलब्ध असेल का व कोणता? याचं उत्तर, बऱ्याच सामाजिक संस्था अशा गरीब रुग्णांना मदत करतात. तसेच शासनानेही आता जेनेरिक औषधांची दुकाने, जनऔषधी स्टोअर्स चालू केलेली आहेत. तर आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिली. आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला आहे, फरक स्पष्ट करा. यामध्ये संसर्गजन्य व असंसर्गजन्य रोग यामध्ये आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. तर पाहूयात. एक, दूषित हवा, पाणी, अन्न व वाहक यांद्वारे पसरणारे रोग म्हणजे संसर्गजन्य रोग होय.
तर संसर्ग किंवा संक्रमणातून न पसरणारे रोग म्हणजे असंसर्गजन्य रोग होय. दोन, हे रोग एक एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतात. कोणते? संसर्गजन्य रोग. तर असंसर्गजन्य रोग हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरत नाहीत. तीन, संसर्गजन्य रोग दूषित अन्न, हवा, पाणी किंवा वाहक याद्वारे पसरतात. तर असंसर्गजन्य रोग मुख्यतः अनुवंशिकतेने एका जणांकडून दुसऱ्याकडे पसरतात. चार, परिसराची स्वच्छता राखल्याने संसर्गजन्य रोग कमी होऊ शकतात. उदाहरणार्थ कॉलरा, मलेरिया. तर परिसराची स्वच्छता राखल्याने हे रोग कमी होत नाहीत. मधुमेह, गलगंड. दुसरा प्रश्न आहे, वेगळा शब्द ओळखा. यामध्ये अ हिवताप, कावीळ, हत्तीरोग, डेंग्यू. तर यामध्ये वेगळा शब्द येईल कावीळ. आ प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. तर यातील वेगळा शब्द येईल एड्स, कारण हा संसर्गजन्य रोग नाही आणि प्लेग, कॉलरा, क्षय हा संसर्गजन्य रोग आहे. प्रश्न तिसरा, एक ते दोन वाक्यात उत्तरे द्या. यामध्ये अ संसर्गजन्य रोग पसरविणारे माध्यम कोणकोणते? उत्तर आहे दूषित पाणी, हवा, अन्न किंवा कीटक व प्राणी यांसारखे वाहक आणि मानव ही सर्व संसर्गजन्य रोग पसरवणारी माध्यमे आहेत. आ संसर्गजन्य रोगांची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील? याचं उत्तर किडनीचे आजार, दमा, मोतीबिंदू, संधिवात, स्मृतिभ्रंश, उच्च रक्तदाब, अर्धशिशी म्हणजेच मायग्रेन इत्यादी. ई मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे कोणती? उत्तर आहे चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, अतिरिक्त मानसिक तणाव, संप्रेरकांचे अनियमित स्रवणे इत्यादी मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, तर काय साध्य होईल, तर काय टाळता येईल, तर कोणत्या रोगांना आळा बसेल? तर यामध्ये पाहूया अ पाणी उकळून व गाळून पिणे. तर काय साध्य होईल? पाणी स्वच्छ व निर्जंतुक होईल. काय टाळता येईल? संसर्गजन्य रोग टाळता येतील. कोणत्या रोगांना आळा बसेल? तर कावीळ, अतिसार, पटकी आणि विषमज्वर या रोगांना आळा बसेल. याचा आपल्याला एक चार्ट देखील तयार करता येऊ शकतो, परंतु हे समजण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे दिलेलं आहे. आ धूम्रपान, मद्यपान न करणे. काय साध्य होईल? शरीरातील अवयव, फुफ्फुसे, यकृत स्वस्थ राहील. काय टाळता येईल? असंसर्गजन्य रोग टाळता येतील. आणि कोणत्या रोगांना आळा बसेल? तर कर्करोग, हृदयविकार यांसारख्या रोगांना आळा बसेल.
ई नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे. यामुळे काय साध्य होईल? शरीर निरोगी तसेच वजन संतुलित राहील. काय टाळता येईल? संसर्गजन्य रोग टाळता येतील. कोणत्या रोगांना आळा बसेल? तर हृदयविकार, मधुमेह यांसारख्या रोगांना आळा बसेल. ई रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली तर काय साध्य होईल? रोगाचे निदान होईल काय? काय टाळता येईल? रक्तामार्फत पसरणारे रोग टाळता येतील. कोणत्या रोगांना आळा बसेल? एच I V, dengue, हत्तीरोग यांसारख्या रोगांना आळा बसेल. पुढचा प्रश्न आहे, परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे द्या. आपल्या स्वाध्यायामध्ये हा परिच्छेद दिलेला आहे, तो एकदा व्यवस्थित वाचून घ्या. त्या खालची प्रश्ने पाहूयात. अ वरील परिस्थितीत गौरवला कोणते आजार उद्भवू शकतात? उत्तर आहे, वरील परिस्थितीत गौरवला विषमज्वर, कर्करोग, मधुमेह, अतिसार, कावीळ इत्यादी आजार उद्भवू शकतात. आ त्याला किंवा त्याच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल? याचं उत्तर आहे, त्याला व त्याच्या पालकांना स्वच्छतेचे व आहाराचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्या अभावाने होणाऱ्या आजारांबद्दल जागरूकता निर्माण करून सततच्या मद्यपानाने शरीरावर होणारे दुष्परिणाम समजावून सांगू. ई गौरवच्या वडिलांना कोणता आजार होण्याची शक्यता आहे? उत्तर आहे, गौरवच्या वडिलांना मद्यपानामुळे यकृताचे व किडनीचे आजार तसेच कर्करोग होण्याची शक्यता आहे. सहावा प्रश्न आहे, खालील रोगांवरील प्रतिबंधात्मक उपाय लिहा. त्यामध्ये अ डेंग्यू. तर याचं उत्तर पाहूया. एक, उद्रेकग्रस्त गावात शीघ्रताप सर्वेक्षण करणे. दोन, हिवतापासाठी रक्त नमुने गोळा करणे आणि त्यांची तपासणी करणे. तीन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. चार, एडिस डासाची पैदास मानवनिर्मित टाक्यात होते म्हणून स्वच्छ पाणी झाकून ठेवणे म्हणजे एडिस डासाची पैदास होणार नाही. आणि पाच, आरोग्य शिक्षण देणे. आ कर्करोग. याचं उत्तर पाहूया. एक, तंबाखू नियंत्रित किंवा बंद करणे. दोन, मद्यपान सोडणे. तीन, संतुलित व पौष्टिक आहार घेणे. चार, व्यायाम करणे व स्थूलपणा टाळणे. पाच, आहारात मिठाचे प्रमाण कमी ठेवणे. सहा, अवयवांचे वा शरीराचे स्वपरीक्षण करणे.
त्यानंतर आहे ई एड्स. याचं उत्तर आहे सलूनमध्ये दाढी करून घेताना नवीन ब्लेड वापरले आहे का याची खात्री करून घ्यावी. दोन, अंगावर गोंदवून घेताना नवीन सुया वापरल्या जातील याकडे लक्ष द्यावे. तीन, रक्त घेण्यापूर्वी ते एच आय व्ही संक्रमित नसल्याची खात्री करून घ्यावी. चार, इंजेक्शन घेण्यासाठी प्रत्येक वेळी नवीन सिरिंज आणि सुईचा वापर करावा. पाच, लैंगिक संबंध ठेवताना योग्य ती सावधगिरी बाळगावी. सहा, लैंगिक शिक्षणाबद्दल जागृत जागरूकता निर्माण करावी. सातवा प्रश्न आहे महत्त्व स्पष्ट करा. त्यामध्ये अ संतुलित आहार. ज्या आहारात सर्व पोषक द्रव्यांचा समावेश योग्य त्या प्रमाणात असतो अशा आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. संतुलित आहार असेल तर कुपोषण होत नाही. संतुलित आहारामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. संतुलित आहाराने वजन नियंत्रित राहून अनेक आजारांना आळा घालता येतो. आ व्यायाम किंवा योगासने. याचं उत्तर पाहूया. एक, शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. दोन, व्यायाम करणाऱ्या व्यक्तीचे शरीर व मन निरोगी राहते. तीन, नियमित व्यायाम करणाऱ्यांची ऊर्जा पातळी चांगली असते व ते उत्तम कार्यक्षमतेने काम करू शकतात. चार, शरीरातील चयापचय क्रिया उत्तम चालत असते. पाच, व्यायामाने व्यक्तीची हाडेही मजबूत असतात. सहा, व्यायाम करणाऱ्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते. आठवा प्रश्न आहे यादी करा. अ विषाणूजन्य रोग. यामध्ये या विषाणूजन्य रोगाची यादी पाहूया. डांग्या खोकला, डेंग्यू ताप, धनुर्वात, स्वाईन फ्लू, देवी, गोवर, अतिसार, इबोला, कांजण्या, गालफुगी, घटसर्प, चिकनगुनिया, रुबेला, पोलिओ, एड्स, हिवताप अशा अनेक आजारांची यादी आपल्याला देता येईल. आ विषाणूजन्य रोग. यामध्ये धनुर्वात, डांग्या खोकला, क्षयरोग, कुष्ठरोग, विषमज्वर, पटकी, न्यूमोनिया आणि प्लेग आणि असे बरेच आजार अजूनही आपल्याला सांगता येतील. ई कीटकामार्फत पसरणारे रोग जसं dengue, malaria, Zika virus, plague, मुडदूस, हत्तीरोग, पिवळा ताप, चिकनगुनिया. ई अनुवंशिकतेने येणारे रोग तर उच्च रक्तदाब, कर्करोग, स्थूलत्व, मधुमेह, sickle cell anaemia, cystic fibrosis, Marfan syndrome, Huntington's रोग, हृदयरोग इत्यादी रोग आपल्याला सांगता येतील.
नववा प्रश्न आहे, कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार पद्धतीविषयी माहिती लिहा. यामध्ये एक, एंडोस्कोपी. याच्या साह्याने स्वरयंत्र, श्वसन नलिका, अन्ननलिका, जठर, मूत्राशय यांसारख्या अवयवांचे निरीक्षण करता येते. शिवाय नलिकेतून याच वेळी संशयित गाठीचा नमुना देखील घेता येतो. दोन, मॅमोग्राफी. मॅमोग्राफीच्या साहाय्याने स्तनातल्या रक्तवाहिन्यांचे फोटो काढून कर्करोगांच्या गाठीची शक्यता तपासतात. तीन, कर्करोगाचे निदान करण्यासाठी tissue diagnosis, C T scan, M R I scan, mammography, biopsy इत्यादी तंत्राचा वापर करता येतो. हा प्रश्न जर कमी मार्कांसाठी आला तर फक्त जे टेस्टचे नावं आहेत ते लिहिले तरी चालतील. चार, चित्रे तपासणी. सोनोग्राफी, क्षयकिरण, C T scan, M R I यांसारख्या चित्रण तंत्राच्या साह्याने शरीरात नेमकी गाठ कोठे आहे हे कळू शकते. पाच, उपचारांमध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या प्रचलित पद्धतींबरोबर robotic, C C surgery, laparoscopic surgery अशा उपचार पद्धती वापरल्या जातात. आता दहावा प्रश्न आहे, तुमच्या घरी असणाऱ्या औषधांची नावे व त्यातील घटक लिहा व त्यांची यादी करा. आता तुमच्या घरात कोणतेही औषधं असतील त्या औषधांची नावे लिहायची आहेत, त्यामध्ये घटक देखील दिलेले असतात, ते दे या ठिकाणी लिहायचे आहेत. तर हे या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं येऊ शकतं. तर रेबॅमेक याचं घटक आहे रेबॅझॉल, क्रोसिन, पॅरासिटामॉल, रेंटॅक, रेंटिडिन, लिओसेट एम, लिओसिट्रिन मोंटालुकास, विक्स वेपोरब, कापूर, निलगिरी तेल आणि मिथॉल, Zerodol P, aceclofenac P five hundred, paracetamol, सिन Sensiclav six hundred twenty five, मॅमॉक्सिक्लेव. तर अशा प्रकारे औषधे आणि त्यांचे घटक सांगता येतील. तर आता हे जे औषधं दिलेले आहेत तर बऱ्यापैकी सर्वांच्या घरात हे औषधे आढळतात, त्यामुळे तसे कॉमन औषध या ठिकाणी मी दिलेले आहेत. आलं लक्षात? तर आशा आहे की तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.